वजीर तो वजीरच आहे हो, आमचा एक घरचा सदस्य मानतो आम्ही त्याला.
हां.
बैल म्हणून ना आमचा एक घरचा सदस्य आहे तो. वजीरला घाटावरनं रोज मला फोन येतात, रोज चांगले चांगले माणसांचे फोन येतात, पण आपल्याला घाटावर जायचं नाही आहे.
आता आज एक अप्रतिम अशी प्रेक्षकांची इच्छा होती की गाडी पलावा, सुंदर आणि वजीर, तर ती गाडी दोन आड्याने पलते, तर काय सांगा?
मागच्या वर्षी जास्ती काहीतरी 56-55 गुलाल घेतले होते या टायमाला वजीरने. मी कधीच कोणाला नाही बोललो नाही, मी प्रत्येकाला बोलतो की पळू आपण. तर बैल आज पळतो उद्या पळेल कशावरून, आणि लवकरच आपल्याला ही आपली नंबर A1 जोडी बघायला भेटेल.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या वजीरने गुलाल घेतल्याबद्दल काय सांगाल?
वजीरचं गुलाल तर चालूच आहेत, कारण का आता डाव्या खांदी पळून सुद्धा तो पब्लिकने पळून गुलाल घेतो.
दादा, आज एक अप्रतिम अशी प्रेक्षकांची इच्छा होती की गाडी पलावा, सुंदर आणि वजीर, तर ती गाडी दोन आड्याने पलते, तर काय सांगाल?
ही पब्लिक डिमांडसाठी आम्ही गाडी पळवले आणि ती एकदम सुंदर पळते गाडी आणि दोन्ही रस्त्यात पळते.
हां. दादा, त्या गाडीला म्हणजे वेग एकदम वेगळाच वेग आहे त्या गाडीला, त्याबद्दल काय सांगाल?
कारण का दोन्ही बैले अतिशय वेगाचे आहेत, त्याच्यामुळे गाडीला वेग राहतोच.
हां. डावे खांदी पळवता निर्णय काय घेतला मी?
आम्ही डाव्या खांदीच वजीर पळतो, पण पब्लिकवर पहिले पळायचा, नंतर तो काही कारणास्तव नव्हता पळत, पण आता आम्ही पब्लिकवर पळवायला लागलो.
हां.
तर पब्लिकवर पळवायचा निर्णय म्हणजे एका लोक बोलत होती की दोन्ही साईडने केला, तर दोन्ही साईडने केला, म्हणून त्यासाठी दोन्ही साईडने केलतो.
दादा, तुम्हाला कोणतं स्पीड चांगलं वाटतं, आतून घातल्यावर का पब्लिक घातल्यावर?
दोन्ही साईडनं बैल तेवढ्या स्पीडने पळतो.
तर दादा, आता तुमचा घरचा बैल पण शार्दूल आहे, तर ती गाडी आता कुठे दिसत नाही अड्ड्यात.
ती गाडी पण तुम्हाला दिसेल, लवकरच दिसेल, ती पण दोन्ही रस्त्यात दिसेल. तो बघा बैल पळतोय तर लोक बोलतात, आपण नाही बोलत,
हां.
आणि टॉपमध्येच पळतोय तो.
तर आता या सीझनमध्ये 25 का 26 गोला घेतले वजीरनी, त्याबद्दल काय सांगाल?
या ॲक्च्युली या सीझनमध्ये तरी कमीच आहेत, मागच्या वर्षी जास्ती काहीतरी 56-55 गुलाल घेतले होते या टायमाला वजीरने, पण यावर्षी गाडी जमत नाही, त्याच्यामुळं बरेचसे अड्डे आम्ही मागे तर घरची गाडी आम्ही 8 अड्डे रिटर्न आलो होतो, त्याच्यामुळं हा निर्णय घेतला की पायऱ्यात पलवायचा, तर बैल पळत नव्हते.
हां. वजीरचा गुलाबमध्ये गाडी पडत होता, तर तेव्हा तुम्ही कसं वजीरला परत हे केलं?
वजीरचा गुलाल म्हणजे वजीरच्या याच्यामध्ये नाही, वजीरला म्हणजे जोडीदार कमी भेटत होते, त्याच्यामुळे गुलाल पडले दोन, त्याच्यामुळं हे झालं.
हां.
पण आता त्यांनी चांगला कमबॅक करून दाखवला. नाही, हा कमबॅक होणारच होता, नाहीतर आमच्या माझी घरची गाडी पण मी पळवणारच होतो, पण सर्वांची एक इच्छा होती पब्लिकची की सुंदर आणि वजीर पळावा, आणि त्याच्यामुळं मी निर्णय घेतला की ही गाडी पळवू, आणि चांगली पळाली.
हां. हां. हां.
2 अड्डे आमची आता गाडी पळाली, चांगली पळाली.
तर कसं काय नियोजन झाला?
हा नियोजन का संतोष भंडारे आपले मित्र आहेत आणि पहिलेपासून आमचे चांगले रिलेशन आहेत, आणि त्यांनी फोन केला की आपण गाडी पळवू, आणि आमचे संजय जाधव पालेगावचे आपले, त्यांनी हे करून बोलतो चला गाडी पळवूया आपण, गाडी पळवली आम्ही आणि चांगली गाडी पळते
हां. हां. दादा, दोन्ही बैल स्वतःला जीवाचं रांग करतात, हा वाढू का तो वाढू, म्हणून ते गाडीला स्वतःला जास्त गती लागते.
ना, एकदम स्पीड लागतोय.
हां.
तर दादा, आता शार्दूल पण आता आपला वजीरच्या पाठोपाठ तयार होतोय, त्याबद्दल काय?
नाही, शार्दूलला पण पायरे होतात, पण आम्ही शार्दूलला तो बिमार होता ना, एक 1.5-2 महिने बैल बिमार होता, त्याच्यामुळे त्याला पळवलं नव्हता.
हां.
पण आता आजच म्हणजे त्याला बहुतेक आम्ही बाहेर काढला आहे 1-2 महिन्यातून आणि तो चांगला पळेल आणि लवकरच आपल्याला ही आपली नंबर A1 जोडी बघायला भेटेल
घरची.
घरची.
तर आता गेल्या वर्षी वजीरचं नाव तेवढं होत नव्हतं, आता या वर्षी मुंबईमध्ये वजीरचं भरपूर नाव होतं.
गेल्या वर्षी आम्ही असं पळवीत होतो की त्याला म्हणजे वरच्या लेवलने नव्हतं पळवत.
हां.
आता आपण या वर्षी सुरुवातीपासून आपली घरची गाडी एकदम वरच्या लेवलने पळते, त्याच्यामुळं काय हेच नाही.
तर आता वजीर घाटावरती एकदा गेला होता सुंदर सोबत पळायला, आता त्याच्यानंतर आपल्याला काही दिसलंच नाही.
नाही, वजीरला घाटावरनं रोज मला फोन येतात, रोज चांगले चांगले माणसांचे फोन येतात, पण आपल्याला घाटावर जायचं नाही आहे, कारण का मुंबई आपली आहे आणि मुंबईमध्येच आपल्याला हे करायचं आहे. पावसाळ्यात बघू आपण घाटावर.
तर आता आता येत्या 12 तारखेला हिंदकेसरी मैदान होतं आहे, तर तिथे वजीरला न्याल का तुम्ही?
नाही, त्याच्यासाठी मला बऱ्याचशा जणांचे फोन आले, पण मी कोणाला बोललो नाही की आपल्याला नाही पळवायचा, तिकडे जाऊन येऊन आपल्याला टाईम पण नसतो आणि आपण बैल कोणाकडे देत नाही. मी कधीच कोणाला नाही बोललो नाही, मी प्रत्येकाला बोलतो की पळवू आपण, तर बैल आज पळतो उद्या पळेल कशावरून, असं आहे.
हां. हां.
प्रत्येकाला मी पायऱ्यामध्ये प्रत्येकाच्या पायऱ्यामध्ये बैल पळवला आहे, कारण का तो एक बैल आहे.
हां. ती गाडी झाली तरी फक्त गुलाल घेता आणि लगेच तसे येऊन बैल देता तिथे येऊन थांबता.
आम्ही कधीही बैल तुम्हाला सांग 10 मिनिटंसुद्धा बैल जुंपून ठेवत नाही आणि आमचा जल्लोष तुम्हाला कधीच बघायला भेटणार नाही, कारण का हा बैल हा खेळ आहे, हा रंगदेवतेचा खेळ आहे, याच्यामध्ये हारजीत होणारच आहे.
हां. हां.
याच्यामध्ये कोणाला डिसवू नये किंवा कोणाच्या या भावना दुखवू नये म्हणून आम्ही कोणालाच काही कधीच, आमच्या मुलांना पण मी सांगितलेलं आहे, कधीच कोणाला गाडी झाली तर कधीच जल्लोष वगैरे करायचा नाही, आपल्या पद्धतीने आपण करायचा बस.
आता आता संपूर्ण महाराष्ट्रात तुमचं नाव वजीरने नेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल दोन शब्द?
वजीर तो वजीरच आहे हो, आमचा एक घरचा सदस्य मानतो आम्ही त्याला, बैल म्हणून ना आमचा एक घरचा सदस्य आहे तो.
हां. दादा स्वभाव कसा आहे?
स्वभाव त्याचा खूप टापट आहे आणि रागीट आहे, तो कोणालाच जवळ उभा करत नाही, घरामध्ये पण नाही कोणालाच.
हां. घरामध्ये पण कोणाच नाही आहे. तर आता आपल्या वजीरच्या गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
माझा घरचा ड्रायव्हर आहे गणपत ड्रायव्हर, आपले भाऊ, तेच मी गणपत डाली कोणाच्या हातात वजीर दिलाच नाही अजूनपर्यंत.
हां. हां का? आणि सुट्टी मेकर कोण असतात?
सुट्टी मेकर आपला किरण मारपे आणि हरीश गायकर आणि बाल्यामामा वसार, हे तिघं जण बैलं सोडतात आपली.
दादा गाडी कोणाच्या नावावर बोलते आपली?
माझी गाडी माझ्या मुलीच्या नावावर पडते, कुमारी जीविका पिंटू पाटील उंबरली.
तर ठीक ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.